नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रिसेंटली मॅटमध्ये एक प्रकरण घेत आहे कृषी सेवक परीक्षेबद्दल. मग कृषी सेवक परीक्षा ही मॅटमध्ये प्रकरण का गेलं? कृषी सेवक परीक्षा तर झाली आहे, यात काय इश्यू झालेत, काय म्हणणं आहे विद्यार्थ्यांचं, का ते गेले मॅटमध्ये? आणि मॅटमध्ये हे प्रकरण गेलं तर बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रश्न पण आहेत की सर मग परीक्षा कॅन्सल होणार, रद्द होणार की ही स्थगिती मिळणार की नियुक्ती मिळणार, असे काही प्रश्न विद्यार्थी रिसेंटली विचारत आहे. सो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडक्यात समजून घेऊया की नेमकं हे प्रकरण काय आहे. तिकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं कृषी सेवकाची Recorded Batch आपल्यासाठी अवेलेबल आहे फक्त 2499 मध्ये. आत्ताच इग्नाइटचं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. अजून माहितीसाठी खालच्या नंबरवरती कॉल करा. आता बघा, हे थोडक्यात प्रकरण मी एक अनुक्रम तुम्हाला दाखवतो. ऑगस्ट 2023 मध्ये जाहिरात आली आहे, 7 विभागांमध्ये ही परीक्षा घेण्यात आली होती. दर्जा होता या एक्झामचा, दर्जा जर बघितला तर डिप्लोमा इन कृषी, कृषीमध्ये डिप्लोमा असेल तर त्या दर्जाचे, डिप्लोमा दर्जाचे प्रश्न विचारले जाणार असं जाहिरातीमध्ये मेन्शन केलं होतं. तांत्रिक घटकांवरचे जे प्रश्न होते ते सुद्धा मराठीमध्येच येणार आहे असं पण त्यांनी जाहिरातीमध्ये मेन्शन केलं होतं. मात्र ही घटना समोर आली. पदवीच्या विद्यार्थ्यांनी मागणी केली, त्या मागणीच्या अगेन्स्ट परीक्षा ही दोन्ही लँग्वेजमध्ये म्हणजेच मराठी ॲज वेल ॲज इंग्लिशमध्ये पण घेण्यात आली. आता पदवीचे मुलं जे होते त्यांची मागणी इंग्लिशची होती आणि एक्झामच्या ॲडमध्ये ऑलरेडी मराठीमध्ये असणारे सांगितलं होतं. इथे पहिलं झालं. दुसरं, मग डिप्लोमा धारक विद्यार्थ्यांनी निवेदन दिली की परीक्षा ही मराठीतच व्हावी, कारण ॲडमध्ये तुम्ही मेन्शन केलंय मराठीतच होणार आहे. सो तुम्ही कोणातरी विद्यार्थ्यांची मागणी आली आणि ती इंग्लिशमध्ये घ्यावी अशी मागणी त्या विद्यार्थ्यांनी केली. मग ही मागणी मान्य न करता एक्झाम ही परत बोथ लँग्वेजमध्ये झाली. जानेवारी 2024 मध्ये परीक्षा झाली. परीक्षेत इंग्रजीचे मराठीमध्ये रूपांतरित केलेले होते. आता हा एक थोडासा मुद्दा मुलांचा महत्वाचा आहे. बघा, डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांनी सांगितलं की आम्ही जेव्हा क्वेश्चन पेपर सॉल्व्ह केली, आमची मागणी मराठीमध्ये होती, ॲडमध्ये पण मराठीमध्येच होतं, पण क्वेश्चन पेपर ही इंग्लिशचं रूपांतर मराठीत केल्यामुळे काही इंग्लिशचे शब्द ॲज it is मराठीमध्ये टाकण्यात आले होते. मग ज्यांनी मराठी मीडियममधून अभ्यास केला होता अशा डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांना मात्र ते अडचण आली होती. परिणाम काय झाला? परिणाम निकालात कोल्हापूरचं एक्झाम्पल त्यांनी सांगितलंय. कोल्हापूरमध्ये 250 सीट होते. या 250 कृषी सेवकांच्या सीटपैकी फक्त 9 डिप्लोमा धारक इथे सिलेक्ट झालेले आहेत. मग त्या 9 डिप्लोमा धारकांमध्ये 6 तर एक्समॅन आहे आणि 1 दिव्यांग आहे. मग राहिले फक्त 2च विद्यार्थी जे सिलेक्ट झालेले आहे, म्हणजे दिव्यांग आणि एक्समॅन सोडले तर. म्हणजे तसं जर बघितलं तर ह्या एक्झामला त्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला दर्जा डिप्लोमा लेव्हलचा आहे, पण इथे डिप्लोमाचे विद्यार्थी फार कमी सिलेक्ट झाले. म्हणजे अगदीच म्हणायचं म्हटलं तर 250 पैकी तुमचे जवळपास असं म्हणूया 1-2% विद्यार्थी फक्त सिलेक्ट झाले. अगदी एक्समॅन सर्व्हिस दिव्यांग जर आपण कन्सिडर केले तर 3 ते 4% विद्यार्थी फक्त सिलेक्ट झाले डिप्लोमाचे. किती? 4% काय डिप्लोमाचे विद्यार्थी सिलेक्ट झालेले, की जी एक्झाम खरं तर ह्या विद्यार्थ्यांसाठी होती.
बरोबर, अशी मागणी ह्या मुलांनी केली बरं का. मी फक्त ते मत मांडतो, मुलांचं म्हणणं काय. नंतर परीक्षा पुन्हा घ्या अशी मागणी ह्या विद्यार्थ्यांनी परत केली. कोणत्या विद्यार्थ्यांनी? डिप्लोमाधारक विद्यार्थ्यांची मागणी की परीक्षा परत घ्यावी आणि याला परत मागणी त्यांची अमान्य करत ही एक्झाम प्रोसेस पुढे कंटिन्यू होत गेली आणि मग हे विद्यार्थी मॅट मध्ये गेले. आता का बरं गेले मॅटमध्ये, तुम्हाला हे सगळा अनुक्रम समजला असेल तर समजण्यासाठीच मी तुम्हाला हा अनुक्रम तुमच्या समोर मांडलेला आहे. म्हणून हे विद्यार्थी मॅटमध्ये गेली आणि मॅटमध्ये गेल्यानंतर मॅटने डेट दिली 12 जूनची. 12 जूनला त्यांची सुनावणी होणार आहे आणि मग 12 जूनला सुनावणी होणार आणि सुनावणी दरम्यान जर कोर्टाने ह्या एक्झामला जी प्रोसेस चालू याला जर स्थगिती दिली तर मग परत पुढे प्रॉब्लेम येऊ शकतो. विद्यार्थ्यांची निवड यादी आली आहे, विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालंय, विद्यार्थ्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाकी होतं आणि फायनल लिस्ट पण लावायची होती. मग म्हणूनच या डिपार्टमेंटने काय केलंय, स्थगिती मिळेल म्हणून डीव्ही लवकर म्हणजे अगदी 20 मेला डीव्ही साठी सगळ्यांना मेल पाठवले आणि त्यांना लवकरात लवकर नियुक्ती देण्याचा प्रयत्न ते करत आहे. याबाबतची ही बातमी तुम्हाला पुण्यनगरीला बघायला मिळते. अमरावती जिल्ह्यातून आलेली बातमी आहे. त्यात त्यांनी सांगितलंय काय की 14 मे रोजी त्यांनी काय केलं की आचारसंहिता शिथिल झाल्यावर त्यांनी पुढची प्रोसेस करू असं जाहीर केलं आणि मात्र 20 मेला जो शेवटचा टप्पा होता, 20 मे पासून लगेच म्हणजे 20 मेला आचारसंहिता आहेच, त्या दरम्यान सगळ्या उमेदवारांना ईमेलद्वारे पत्रक पाठवलं आणि त्यांचं 12 जूनच्या अगोदर त्यांची काय करायची डीव्ही घेऊन त्यांना निवड प्रक्रिया द्यायची. का? कारण कृषी विभागाने निवड प्रक्रियेला वेग दिला, कारण 12 जून अगोदर सर्व प्रक्रिया पूर्ण करण्याची तयारी चालवली आहे असा आरोप विद्यार्थ्यांनी केला. कारण 12 जूनला स्थगिती येऊ शकते किंवा कोर्ट काहीतरी निर्णय देऊ शकतं, म्हणून 12 जूनच्या आत हे असं करायचं असं डिप्लोमा विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासंदर्भातला आहे त्यांनी केलेला हा प्रयत्न आहे. म्हणजे डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांचं हे सगळं म्हणणं आहे, त्यामुळे ते मॅटमध्ये गेले आणि याला स्थगिती आणण्याचा किंवा याच्यावरती विचार करण्याचा प्रयत्न ते करत आहे. सो आता याच्यात नेमकं होणार काय, इकडे 12 जूनला डेट आहे तुमची मॅटची आणि इकडे कृषी डिपार्टमेंट जे आहे ते काय करते, 12 जूनच्या आतच त्यांचं डीव्ही फायनल लिस्ट आणि कदाचित नियुक्ती देण्याच्या तयारीत लागला आहे. पण माझ्या माहितीप्रमाणे इथे योग्य तो मार्ग निघेलच किंवा तुम्हाला काय वाटतंय मला कमेंटमध्ये सांगा, कारण मी डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांबरोबर पण नाही आणि इंजिनिअरिंगच्या पदवीच्या विद्यार्थ्यांबरोबर बोलत नाहीये किंवा त्यांच्या बाजूला मी बोलत नाही, त्यांच्या बाजूने पण बोलत नाही. मला म्हणायचं काय, याच्यात जे योग्य आहे तो निर्णय कोर्ट घेईलच, कारण कोर्टाच्या समोर कोणी जाऊ शकत नाही. मॅट जो निर्णय घेईल तो योग्यच राहणार आहे. सो त्या विषयापर्यंत आपण थांबूया. पण तुम्हाला काय वाटतं पर्सनली, डिप्लोमाचे विद्यार्थी असेल किंवा हा व्हिडिओ पाहत किंवा पदवीचे विद्यार्थी असेल, तुम्हाला काय वाटतं, किंवा त्रयस्थ कोणी असेल ज्यांना हा विषय समजला असेल त्यांनी सुद्धा मत नक्की कमेंटमध्ये मांडा. म्हणजे आपण पुढे याच्यावरती काय होऊ शकतं, काय घटना घडतील हे वेळोवेळी तुम्हाला मी अपडेट देतोच. पण अशा एक्झाम ज्या असतात ना, ह्या एक्झाम मध्ये माझं म्हणणं असं आहे, जाहिरातीमध्ये तुम्ही शेवट जे मेन्शन केलेलं असतं किंवा जे मेन्शन करायचं जाहिरातीमध्येच टाका, जेणेकरून जाहिराती अप टू डेट असावी. परत जाहिरात आल्यानंतर परत बदल केला, परत पाठीमागे जे होतं ते परत बदल केला आणि भविष्यात मग असे विद्यार्थी जर कोर्टात गेले किंवा अशा एक्झाम रद्द झाल्या किंवा अशा एक्झाम स्थगित झाल्या तर विद्यार्थ्यांचा या शासनावरचा, या प्रक्रियेवरचा आणि या सरकारी नोकरीवरचा भावना उडून जाईल, न्याय मिळत नाही. या कारणाने बरेचसे विद्यार्थी फिरकणार नाही आणि भविष्यात चांगले अधिकारी मिळणार नाही. सो चांगले अधिकारी मिळावे यासाठी ह्या एक्झाम अतिशय पारदर्शकपणे व्यवस्थित सगळ्या नोटिफिकेशन पार पडल्या पाहिजे. हा प्रयत्न सरकारने संबंधित डिपार्टमेंटने करावा, हा एक योग्य मार्ग असू शकतो, मला असं या प्रसंगी वाटतं. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. जाता जाता परत सांगू इच्छितो की इग्नाइट अकॅडमीकडनं कृषीसेवक कृषी सहाय्यक या पदासाठी ही बॅच आपण चालू केली, ग्रामसेवक पदासाठी पण बॅच आहे. तुम्हाला जर आवश्यकता वाटेल तर नक्की ॲप डाउनलोड करून परचेस करा. काही शंका असेल तर नक्की खालच्या नंबरवरती कॉल करून माहिती घ्या. तुर्तास थांबतो, धन्यवाद.